भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आज झटपट शाबू तुमच्यासाठी आणलेलं आहे. अर्धा तासाच्या आत ही भिजून तयार होते. चवीला भन्नाट लागणारी. ते रताळ वापरून कधी खाल्लेत का हो? मस्त रताळ वापरून आज तुम्हाला खिचडी दाखवते. बटाटा काय आपण नेहमीच वापरतोय. चला तर मग अर्धा रताळ घेतलेलं आहे. तर आता त्याची साल काढून अशी घ्यायची आणि किसणीनं किसून घ्यायचं. रताळ थोडंसं गोडसर असल्यामुळं काय होतं, खिचडीला खूप छान टेस्ट येते. आणि आपण काय करतो, बटाटा नेहमी व खिचडीमध्ये वापरतो, बारीक बारीक त्याच्या फोडी करतो आणि त्या खिचडीमध्ये टाकतो. असं न करता आता किसून घेतलेलं आहे. आणि एक वाटी शाबू, झटपट शाबू भिजत घातलेला तो 2 वाटी झालेले आहे फुलून. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक वाटी आपण आता शेंगदाण्याचं कूट घालून घेऊ. आणि हा एक वाटी रताळ्याचं किस आणि हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कमीत कमी तेल वापरून ही खिचडी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर हे 2 छोटे चमचे तेल घेतले, त्याच्यामध्ये जिरं, आता घालू मिरची, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आणि ही भिजलेली खिचडी आपण शाबू आहे ना त्याच्यामध्ये ॲड करूया तेलामध्ये. आणि आता हे मिक्स करायचं आहे, खालवर करायचं आहे हे पहा. आणि तेलाऐवजी तुम्ही तूप देखील वापरू शकता. गरमागरम आपली ही खिचडी मंद गॅसवरती ही परतून तयार झालेली आहे. रताळ्याची झटपट शाबूची खिचडी आपली तयार आहे पहा. आणि हळदीच्या पानावरती गरम गरम काढून घ्यायचे, म्हणजे त्याचा सुगंधही छान येतो. आणि उपवासाला हळदीचं पान तुम्हाला चालत नसेल तर डिशमध्ये काढून घेऊ शकता. आणि वलून वरती ना ओलं खोबऱ्याचं कॉम्बिनेशन अतिशय सुंदर लागते. गरमागरम आपली खिचडी तयार झालेली आहे मऊ लुसलुशीत. चला तर मग माझे रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.